समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे, मी पेरलेत पाखरांच्या सोची मधले दाणे. मराठवाड्यामधल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामधला हा आक्रोश आबेद शेख यांनी आपल्या शब्दांमधून व्यक्त केलाय. जिथे नजर जाईल तिथपर्यंत भेगा पडलेली जमीन दिसायची, तिथे आज नजर जाईल तिथे दिसतंय फक्त पाणी आणि पाणी. गेल्या चार दिवसांपासून नाकातोंडामध्ये पाणी गेल्यामुळे हा marathwada गुदमरलाय. आतापर्यंत एकट्या मराठवाड्यामध्ये आठ बळी गेलेले आहेत. सगळेच पंचनामे बाजूला ठेवून आता मदतीचा ऑक्सिजन पुरवण्याची वेळ आलेली आहे. dharashiv, beed, jalna आणि पश्चिम महाराष्ट्राच्या Solapurमध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. ज्या खरीपाच्या हंगामामध्ये बळीराजा आयुष्याची स्वप्न पेरतो तो सगळा हंगाम उद्ध्वस्त झालाय. ज्या काळ्या आईनं आजवरती भूक भागवली आहे ती माती सुद्धा या पावसानं खरडून गेली आहे. शेतामध्ये दगड धोंडे साचून राहिलेत आणि पुढचं पीक तरी कसं येईल याची चिंता सतावती आहे.
हे हे इकडे इकडे काय?
सोयाबीन, तूर, कापूस, उडीद, मूग, ज्वारी, मका, ऊस सगळ्या सगळ्या पिकांमध्ये कमरे इतकं पाणी साचून राहिलंय आणि याच पाण्यामुळे ही सगळी पिकं अक्षरशः सडून गेली आहेत. फळबागा उद्ध्वस्त झाल्यात. रक्ताचं पाणी पाणी करून उभा केलेला संसार या जीवघेण्या पाण्यानं वाहून नेलाय. घरामधल्या जेवणाच्या भांड्यांमध्ये सुद्धा उरलाय तो फक्त चिखल. पुरामध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढायला कुठे हेलिकॉप्टर बोलवलंय तर कुठे चक्क लष्कराला पाचारण करावं लागलंय. जिल्ह्यामध्ये हाहाकार माजलाय. मात्र Dharashivचे पालकमंत्री pratap sarnaik हे अजूनही मुंबईत आहेत. अतिवृष्टी झालेल्या याच सगळ्या भागामध्ये ABP Majhaचे आमचे सगळे जिगरबाज प्रतिनिधी अगदी पहिल्या दिवसांपासून वार्तांकन करतायत. कधी याच पुराच्या पाण्यामधून ते वाट काढतायत, कधी कमरे इतक्या पाण्यामध्ये शेतात जातायत, तर कधी पावसानं वाहून गेलेल्या घरांचे उरलेले भकास सापळे बघून आमच्या प्रतिनिधींच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येत आहे. या सगळ्याच विषयी आपल्याला बोलायचं आहे. या बुलेटिनमधून आमच्या प्रतिनिधींचे या पुरामधले अनुभव सुद्धा जाणून घ्यायचे आहेत आणि बळीराजाचा हा आक्रोश आपल्याला प्रशासनापर्यंत पोहोचवायचा आहे.